संगमनेर तालुक्यात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागानं अखेर बाहेर काढलं आहे. संगमनेर तालुक्यातल्या पिंपरणे येथील शेतकरी गोरक्षनाथ नारायण करपे यांच्या शेतातील विहिरीमध्ये बिबट्या पडला होता. मात्र परिसरातील तरुणांनी आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या बिबट्याला पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर सुखरूप बाहेर काढलाय. भक्ष्याच्या शोधामध्ये सैरावैरा पळणारा बिबट्या पिंपरणे गावच्या गोरक्षनाथ करपे यांच्या शेताजवळ असलेल्या विहिरीमध्ये सोमवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास डरकाळीचा आवाज आला असल्याची माहिती लहानू करपे आणि दीपक अभंगे यांनी पोलीस पाटील विनोद साळवे यांना सांगितली. साळवे यांनी वनविभाग आणि पोलीस ठाण्याला ही माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वनविभागाचे कर्मचारी वनक्षेत्रपाल सचिन लोंढे, वनपाल संगीता कोंढार आणि वनरक्षक राकेश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली दौलत पठाण, अण्णासाहेब हजारे, रवी पडवळे, भाऊ पारासूर आणि चंद्रकांत भोजने, बाबासाहेब पर्वत यांनी बिबट्याला कोणतीही इजा न होता सुरक्षितरित्या बाहेर काढले आणि निंबाळे येथील नर्सरीमध्ये नेण्यात आला आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.